नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अख्ख्या मुगाचा ढोकला कसा बनवतात तो. तर मी आता हे मूग आहेत ते असे मोड आलेले आहेत, ते मी घेतले आहेत. तर आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुम्हाला मी दाखवते आता मिक्सरमध्ये बारीक वाटून. तर मंडळी, इथे मी मिक्सरमध्ये मूग घातले आहेत, दोन मिरच्यासुद्धा घातल्या आहेत आणि आलं लसूणसुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता हे चांगलं आपण वाटून बारीक घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी थोडं पण नव्हतं घातलं, तर आपलं जे बारीक झालेलं नाही आहे तर आपण थोडंसं आणखीन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ते बघा आपलं इतकं बारीक झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. तर आता मी ते दही ॲड करते. तर इथे आपला दही घातला आहे. आता एकदा परत आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथे बघू शकताय आपलं जे मिक्सरमध्ये दही वगैरे घातलं होतं ते आता वाटून झालं आहे पूर्ण. तर आपण ह्याच्यामध्ये काय घातलं आहे, अद्रक, मिरची, लसूण आणि दही. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पालकसुद्धा घालायचं असलं तरी तुम्ही घालू शकता. म्हणजे पालकनी काय होतं, फ्लेवर खूप छान येतो आणि टेस्ट पण येते, असं पण टेस्ट येते चांगली. तर मी पालक शक्यतो नाहीच घालत, तुम्हाला घालायचं असलं तर तुम्ही घाला. तर आता हे बेटर आहे ते आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर इथे असं आपला टोपामध्ये मी वेगळ्या काढून घेतला आहे. आता आपल्याला घालायचं आहे दोन चमचे रवा, दीड चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, हिंग एक चमचा. आता हे आपण मिक्स करून घेऊया चांगलं. आता आपल्याला घालायचा आहे खायचा सोडा, अर्धा आपल्याला लिंबूसुद्धा घ्यायचा आहे, अर्धा आपल्याला असा लिंबू घालायचा आहे. आता आपल्याला घालायचं आहे थोडं गरम पाणी.
आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे असं. तर इथे बघू शकता एकदम मस्त हलवून घेतला आहे, एकदम बारीक झाला आहे बघा. आता एकदम मस्त दिसायला लागले आता. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ढोकला बनवायला ठेवून द्यायचा आहे. चला मी ह्याच्या इथे मी आता तेल लावून घेते. तर इथे मी असं तेल वगैरे लावून घेतलं आहे. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड आपण घालूया असं. तर असं ठेवलं आहे. आणि जे आपला अर्धा लिंबू जे आपण वापरलं होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालूया, कारण की जो भांडा आपला आहे तो काळा नाही होणार आणि खराबसुद्धा होणार नाही. त्याच्यासाठी जे आपले लिंबाची साल असते ती आपण ह्याच्यामध्ये घालायची. तर आता आपण ह्या भांड्यामध्ये आता आपण ढोकळा बनायला ठेवून देऊया. तर आता हे आपण ठेवून देऊया गरम पाण्यामध्ये बनायला. तर इथे आपला पाणी हा असा गरम होत आहे. तर आता जे आपलं आहे ते बेटर आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. ते बघू शकताय असं ठेवून दिलं आहे. आता वरून आपण झाकण सुद्धा लावून घेऊया. आता आपण दहा मिनिटानंतर खोलून बघूया. तर आता पंधरा मिनिटं झाले आहेत. आता आपण बघूया खोलून की आपला ढोकळा रेडी झाला आहे का. तर इथे बघू शकताय असा वर आला आहे तो ढोकळा आपला. तर गॅस बंद करते. पाच मिनिटं गार झाल्यानंतर मग आपण ते डब्बा आहे ते बाहेर काढून घेऊया. तर इथे बघू शकताय भांड्यातून बाहेर काढून घेतला आहे. आता हे थोडं थंड झालं की मग आपण कट करून घेऊया. ते बघू शकताय छान एकदम तयार झालेलं आहे. पाच मिनिटानंतर आपण काढूया. तर इथे मी वघार देण्यासाठी काढला आहे. मिरची घेतली आहे दोन, राई घेतली आहे, तीळ घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि दोन कढीपत्ताच्या जुड्या घेतल्या आहेत. तर इथे बघा आता आपण तडकासुद्धा देऊया. तर मंडळी, इथे बघू शकता आपला ढोकला आहे तो मी कट करून घेतला आहे. आता आपल्याला याच्यावरती तड तडका द्यायचा आहे. तर इथे मी छोटी कढई ठेवली आहे गरम करायला. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. आता हे तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये राई घालूया. तर इथे मी राई घालते. आता आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची. आता घालायचं आहे आपल्याला सफेद तीळ, घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. इथे बघू शकताय आपला तडका जो आहे तो तयार झाला आहे. आता आपण त्याच्यावरती ढोकल्यावरती घालूया. तर इथे बघू शकताय असा तडका सुद्धा दिलेला आहे. आता आपण घालूया याच्यावरती कोथिंबीर. इथे बघू शकताय आपला ढोकला असा तयार झालेला आहे. नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागतो खायला आणि हेल्दीसुद्धा आहे. त्याच्यामुळे एकदा नक्की बनवून बघा आणि कसं वाटलं ढोकला रेसिपी ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर मंडळी, आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि Sonal Lushte double two या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.